नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. अखेर वैभव खेडेकर यांच्या हाती कमळ, रखडलेला पक्षप्रवेश संपन्न, मनसेतून झाली होती हकालपट्टी. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या समर्थनासह भाजपामध्ये प्रवेश. सुबोध जाधव, संतोष नलावडे, सुरेश सावंत, विलास जाधव, मनिष खवळे, मिलिंद नांदगावकर, संजय आखाडे, रहीम सहीबोले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
मागील काळात भाजपामध्ये इतर पक्षातील दिग्गज नेते, पदाधिकाऱ्यांचे पक्षप्रवेश झाले, परंतु खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश चर्चेचा व उत्सुकतेचा ठरला. भाजपा यांचा पक्षप्रवेश का करत नाही असे अनेक प्रश्न निर्माण झाले. काही दिवसांपूर्वी वाहनांच्या मोठ्या ताफ्यासह खेडेकर कोकणातून आपल्या समर्थकांसह पक्षप्रवेशासाठी मुंबईला आले, परंतु त्यांचा पक्षप्रवेश न होताच त्यांना माघारी जावे लागले. अखेर भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत वैभव खेडेकर यांचा मुंबई भाजपा कार्यालय येथे पक्षप्रवेश संपन्न झाला. या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करत खेडेकर यांनी सांगितले, ते म्हणाले, रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होतोय. मी रवींद्र भाऊंचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हा कोकणातील पक्षप्रवेश बऱ्याच अर्थी चर्चेला गेला होता. योग्य वेळी आपण त्यावर बोलूच. मला भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेण्यात आले, त्यामुळे मी मनापासून आपले आभार मानतो. भाजपा कोकणामध्ये होतीच, परंतु यापुढे कोकणात प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपाचा झेंडा फडकवेल हे वचन तुम्हाला या ठिकाणी देतो. भाजपा संघटना वाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करेल आणि मजबूत संघटना करेल. येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये अभूतपूर्व यश मिळवून देण्याचे मी प्रयत्न करेल, मेहनत करेल. माझ्याबरोबर आलेले सर्व जिल्हा अध्यक्ष आणि माझे सहकारी यांना सोबत घेऊन मी काम करेल. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपात असलेला भारत आणि आपल्या राज्याचे कार्यकुशल नेतृत्व देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्याप्रमाणे कोकणाचे नितेशजी राणे, माजी आमदार विनयजी नातू, माजी आमदार सूर्यकांत दळवी, केदारजी साठे, जिल्हाध्यक्ष सतीशजी मोठे या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. अशा प्रकारे सर्वांचे आभार व्यक्त करत कोकणातील खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर व समर्थकांचा भाजपा पक्षप्रवेश मुंबई येथे पार पडला.
रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यासाठी मी रवींद्र भाऊंना एक मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर हा कोकणातला पक्षप्रवेश बऱ्याच अर्थाने चर्चेला गेला होता, परंतु त्या विषयात मी जाणार नाही, योग्य वेळेला आपण ते बोलूच. परंतु आज पक्षप्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सामावून घेतलं त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
भारतीय जनता पार्टी यापुढे पूर्वीपासून कोकणामध्ये होतीच, पण यापुढे कोकणामध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे तुम्हाला मी वचन या ठिकाणी देतो. भारतीय जनता पार्टी संघटना वाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करीन आणि मजबूत संघटन त्या ठिकाणी करीन. येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये अभूतपूर्व यश देण्याचा मी प्रयत्न करीन आणि मेहनत करीन. माझ्याबरोबर आलेले सगळे जिल्हाध्यक्ष आणि माझे सहकारी यांना घेऊन आणि आमचे जुने सगळे सहकारी आहेत यांना बरोबरती घेऊन मी काम करीन. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपात असलेला भारत आणि आपले कार्यकुशल नेतृत्व राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे कोकणाचे आमचे नितेशजी राणे, त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार विनयजी नातू आणि आमचे माजी आमदार सूर्यकांतजी दळवी, त्याचप्रमाणे आमचे केदारजी साठे, आमचे अक्षयजी फाटक आणि जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी मोरे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आपला जास्त वेळ न घेता रवींद्र भाऊ यांना धन्यवाद देतो की तुम्ही मला आपल्या परिवारामध्ये या ठिकाणी सामावून घेतलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या विशेष घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.